आता जनाची नाही पण मनाची बाळगून तरी गिरणी कामगारांसाठी या मराठी नेत्यांनी आता घर देण्यासाठी प्रयत्न करावेत. सर्व पक्षीय जे नेते आहेत, काही ठराविक नावं जर सोडली तर नक्कीच बाकी सर्व नेत्यांनी स्वतःचा स्वार्थ साधण्याचा आजपर्यंत प्रयत्न केला. गेली 42 वर्ष गिरणी कामगारांचा संघर्ष चालू आहे. म्हणजे मुंबईमध्ये त्याला स्वतःच्या हक्काचं घर देण्यासाठी जर तुम्हाला प्रयत्न करता येत नसतील किंवा तुमची जर मानसिकता नसेल तर काही लोक बाहेरून आले, इथे झोपडपट्ट्या बांधल्या, त्या झोपड्यांना, अनधिकृत झोपड्यांना अधिकृत करून त्यांना SRAच्या माध्यमातून घरं देण्यात आली. त्याच्यासाठी सरकारकडे जागा आहेत. परंतु गिरणी कामगार ज्यांनी मुंबई घडवली, मुंबई ज्याच्यामुळे उभी झाली, त्या गिरणी कामगाराला स्वतःचं हक्काचं मुंबईमध्ये घर द्यायला जर प्रशासनाकडे जागा नसतील तर नक्कीच मराठी नेत्यांनी या गोष्टीची तरी लाज बाळगून येणाऱ्या काळात लवकरात लवकर गिरणी कामगारांना मुंबई महानगरपालिका क्षेत्रात स्वतःच्या हक्काचं घर मिळावं यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आणि आता गिरणी कामगार किंवा वारसदार नक्कीच काय होईल ते होऊन दे, शहीद झालोतरी चालेल पण आता घर घेऊनच राहील ह्या भूमिकेत उतरलेले आहेत. आणि त्यामुळे प्रशासनाने आता ह्या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष घालावं, नाहीतर गिरणी कामगार येणाऱ्या काळात शांत बसणार नाही. कारण गिरणी कामगार स्वतः गेला, आता वारस सुद्धा 70-80 वर्षाचे वारसदार झालेत. आणि तरी जर तुम्हाला काही लाजा वाटत नसतील तर नक्कीच आता गिरणी कामगार आणि वारसदार मिळून सर्वसामान्य गिरणी कामगार तुम्हाला धडा शिकवेल.